नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीत महायुती आणि महाविकास आघाडीतील प्रचारयुद्ध कसे असेल याची चुणूक आज दिसली. नंदुरबार येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी महायुतीतील अचूक बाण सोडले. त्यांचे भाजपाकडे उत्तरच नसल्याचा त्यांनी दावा केला आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे विधानसभा निवडणुकीची तयारी केली आहे, त्यासाठी विभागणी या आढावा बैठक होती. गुरुवारी नंदुरबार येथे अशी बैठक झाली. त्यांना पक्षाचे राज्यातील सर्व वरिष्ठ नेते देखील तिथे उपस्थित होते आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी या मेळाव्यात महायुतीवर अत्यंत तिखट वार केला. राज्यातील महायुतीचे सरकार मुंबईत बसून गुजराती गुजरातच्या हितांची काळजी घेत आहे. हे सरकार गुजरातसाठी काम करत आहे याबाबतची असंख्य उदाहरणे आहेत. तर महाराष्ट्र हे स्वाभिमानी राज्य आहे, तसं त्यांचा प्रदीर्घ इतिहास आहे. सध्या महाराष्ट्र महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला तिलांजली देऊन सध्याचे सरकार दिल्लीसमोर झुकत आहे, असं देखील त्यांनी म्हणाले. तर महाराष्ट्रातील महायुतीचे सरकार गुजरातला लॉबीला शरण गेलं आहे, त्यामुळे राज्यातील प्रचा प्रश्नाकडे त्यांनी लक्ष दिले नाही. जनतेच्या समस्याविषयी त्यांना डोळे झाकून घेतले आहे, असे देखील त्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.